जालन्यात पैशाच्या देवाण घेवाणीतून तरुणाची हत्या जालना शहरातील चंदनजिरा भागातील घटना पैशाच्या वादातून ट्रक मालकाने केलेल्या मारहाणीत ट्रक ड्रायव्हर म्हणून कामाला असलेला तरुणाचा मृत्यू अजिम जमाउद्दीन शेख व वर्ष पस्तीस राहणार चंदनजिरा जालना असं मायात ट्रक ड्रायव्हरच नाव आहे आरोपीच्या शोधासाठी तीन पोलीस पथके रवाना जिल्हा पोलीस अधीक्षकांनी घटनास्थळी भेट घेऊन केली पाहणी देवाणघेवाणीतून तरुणाची हत्या करण्यात आली आहे जालना शहरातील चंदनझिरा भागात ही घटना घडली आहे पैशाच्या वादातून ट्रक मालकाने केलेल्या मारहाणीत ट्रक वर म्हणून कामाला असलेल्या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे आजीम जमावलदीन शेख वर्ष पस्तीस राहणार चंदनजिरा असं माय ट्रक ड्रायव्हरचं नाव आहे मयत ट्रक ड्रायव्हर हा मूळचा कानपूर येथील रहिवासी असून कामानिमित्ताने तो जालना येथे वास्तव्यास होता मयत अझिम शेख हा तरुण ट्रक ड्रायव्हर म्हणून ट्रकवर कामाला होता ट्रक मालक आणि ड्रायव्हर मध्ये दे पैशाच्या देवाणघेवाणीतून वाद झाला आणि या वादाचे रूपांतर हनमरीत होऊन अझिम शेख याचा यात जागीच मृत्यू झाला ज्यावेळी ही घटना घडली तेव्हा मयतचा साला घटनास्थळी उपस्थित होता अशी माहिती जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे या घटनेतील आरोपी निष्पन्न झाला असून शोधासाठी तीन पोलीस पथके रवाना झाली असल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे यावेळी जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट घेऊन पाहणी केली असून पुढील तपास सुरू आहे चंदनजेरा पोलीस स्टेशन हद्दीत आता अंगाजा साडेआठ नऊच्या दरम्यान एक मर्डरची घटना घडलेली आहे ज्यामध्ये शेख अझीम हा असा मर्ड जो विक्टीम आहे मैत त्याचं नाव आहे आणि प्रेमा फेसी जो आहे पैशाचा जेवाण होता आरोपी पाटीलसोबत त्यामुळे ही घटना घडलेली असं वाटत आहे त्या ज्यावेळी घटना घडली मैतासोबत त्याचा साला पण होता आणि त्याची फिर्याद घेऊन पुढील कारवाई पोलीस करत आहे आरोपीची ओळख पडलेली आहे मुख्य आरोपीची त्याच्यासोबत दोन ते तीन अजून साथीदार होते त्याची शोधसाठी सगळी आमची तीन ते तीन टीम लागलेली आहे याच्यामध्ये कुठलाही जातीय किंवा कम्युनियल अँगल नाही आहे हे व्यक्तिगत पैशाची देवाणघेवाणवरून झालेला आहे मुख्य आरोपीच्या ट्रकवर हा जो मयत आहे तो काम करत होता आणि त्यातून त्याचा आर्थिक व्यवहार मध्ये दोघांचे काही वाद होते नाही अजून आमची टीम मागे आहे अजूनपर्यंत ताब्यात नाही आहे पण आमची आयडेंटिफिकेशन आम झालेली आहे त्याप्रमाणे आम्ही त्यांना शोधत आहोत आतापर्यंत ब्लंट वेपन वाटते आणि मोस्टली लाकडी रोड लाकडी असण्याची शक्यता वाटते पण आरोपी भेट लिया प्रॉपर्टी हो तो तो मुख्य आरोपी है चंदन जीरा पुलिस स्टेशन हद में करीब साढ़े आठ नौ बजे के आसपास एक व्यक्ति की मृत्यु की घटना हुई है जिसका मर्डर हुआ है मरने वाले व्यक्ति का नाम शेख अजीम ऐसा जो मूल रूप से कानपुर यूपी का रहने वाला है पर कुछ पिछले कुछ सालों से यहीं रह रहा था और वो एक ट्रक के ऊपर काम करता था ट्रक के मालिक के साथ उसका पैसे का लेन देन के ऊपर से आ, कुछ घात उन्हें या झगड़ा था उस कारण से मुख्य आरोपी जो अभी तक है ट्रक ट्रक मालिक ही है और उसने ये घटना और उसके साथ कुछ उसके साथीदार हैं इस घटना में किसी भी तरह का जाति है या फिर कोई धार्मिक रंग नहीं है और जो भी मुख्य आरोपी है और जितने भी आरोपी हैं सबके ऊपर कड़क से कड़क कार्रवाई पूरी साइंटिफिक एविडेंस के साथ करने की पुलिस कार्रवाई कर रही है तीन टीम आरोपियों को ढूंढने का काम कर रही है